Maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांना सुरू केलेलं अंतरवलीमधलं आंदोलन, त्यानंतर थेट मनोज जरांगे पाटलांना मुंबई गाठली. मुंबई गाठल्यानंतर सरसकट जो GR आहे सरकारनं पारित केला, अध्यादेश काढला. मात्र जे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं, जिल्हा स्तरावर त्याची चौकशी करावं किंवा त्याचा रेकॉर्ड मिळावं याकरिता गावागावामधून मराठा बांधव जे आहेत ते शहरामध्ये येऊन जे तहसील कार्यालय आहेत त्यामध्ये आपलं रेकॉर्ड बघतात. मात्र बीडच्या तहसीलमध्ये त्यांचं रेकॉर्ड सापडलं जात नाही. अधिकाऱ्याकडून असं म्हटलं जातं की ते रेकॉर्डच नाही आमच्याकडे, ते जळालेलं आहे. जे रेकॉर्ड सापडण्यासाठी मराठा बांधव आले ते आपल्यासोबत आहेत. मी सध्याला बीडच्या तहसील कार्यालयासमोर आहे, त्यांच्यासोबत हा प्रकार घडला आहे. तेच मराठा बांधव आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. नेमके एकंदरीत काय प्रकार घडलेला आहे त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर काय सांगाल, मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलाची आग्रही भूमिका आहे. सरकारनं काम करावं, कर्मचाऱ्यांनी काम करावं. याच्या अगोदर देखील बच्चू कडूंनी या विषयावर झापलेला आहे अधिकाऱ्यांना. काय एकंदरीत प्रकार घडलेला काय सांगाल?
आमच्या बीडमध्ये सर्व महसुली गावं हे 240 आहेत आणि या 240 गावामधील 115 गावात रेकॉर्ड सापडलेला आहे. मात्र राहिलेले 125 गावामध्ये कसलंही रेकॉर्ड नाही आणि तिथल्या सर्व समाज बांधवांची अशी मागणी आहे की त्यांच्या रेकॉर्डचं काही ना काही तपास लावा. जर तो इथं लागत नसेल तर SLR office लावा, इथं SLR नसेल तर तिकडे हैदराबादला जावा. मात्र त्या रेकॉर्डला जोपर्यंत ते सापडत नाहीत तोपर्यंत यांना कुणबीचा लाभ घेता येणार नाही, कारण यांचेच नातेवाईक दुसऱ्या गावामध्ये कुणबी नोंदी त्यांच्या सापडत आहेत. आता हे रुई गावचे सर्व ग्रामस्थ इथं आले आहेत आणि हे दोन ट्रॅक्टर भरून इथं का आले तर त्यांचं म्हणणं आमच्या शेजारच्या सगळ्या गावात रेकॉर्ड सापडलं, आमचं कुठे गेलं? आणि याचा कुणीही माहिती देत नाहीये. 1971ला इथं रेकॉर्ड जळाल्याची अशी माहिती आहे, मात्र मग पुन्हा काय रेकॉर्ड जळाले म्हणजे सोडून द्यायचं का? तर असं चालणार नाही. ते रेकॉर्ड त्यांच्या जिथं उपलब्ध असेल तिथून काढून या सर्व ग्रामस्थांना, गावकऱ्यांना, मराठा समाजाला देण्यात यावं.
मध्यंतरी आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये एक कागद देखील जाळण्यात आलेले आहेत, त्यावरून देखील बातम्या झाल्या, प्रकाशित झाल्या, तर्क वितर्क लावले जात आहेत. नेमकं काय घडलं जातं नेमक्या या ठिकाणी?
मुळात काय आहे की इथं कसल्याही प्रकारचं नियोजन नाहीये. प्रशासन कसल्या पद्धतीचं काम करतंय ते त्यांनाच माहिती आहे. हा अतिसंवेदनशील विषय असताना याच्यात लक्ष घालणं आवश्यक होतं. मात्र रेकॉर्ड जाळायला ते कशा जाळले ते सांगायला तयार नाहीत. मग याच्यामध्ये आम्हाला संशयाचा धूर निघालेला आहे त्याच्या जाळामध्ये आहे तो, आणि तो जर निघून द्यायचा नसेल तर आमचा रेकॉर्ड जे 125 गाव राहिले ज्या पद्धतीने आज रुई गावांचे आलेत ते सापडून द्यावं.
काय काय नाव आहे तुमचं?
मच्छिंद्र नायकुळे, रुईगाव.
कशाला आलते इथं?
हे आम्ही मुंबईला गेलो तर आरक्षण मिळणार आहे म्हणून परत आलो. इथं आनंदाने आलो तर आमचा ट्रॅक्टर मुंबईचा घेऊन, तर इथं आम्हाला काय, इथं आमचं नाव नाही, नोंद नाही, काय नाही, काय नाही.
कोणाला विचारलं तुम्ही?
तहसीलदार साहेबापाशी गेलो, तिकडे कलेक्टर ऑफिस पाशी गेलो. आम्हाला काय माहिती नसल्यामुळे आम्ही काही कुणाला बोललो नाही. तहसीलदार साहेबापाशी निवेदन दिलं तेवढं.
काय म्हटले मग नेमके?
हे म्हटले कायद्याने जे असेल ते बघून घेऊ असं सांगितलं त्यांनी.
जळालं म्हणते नेमकी कसं, तुम्हाला काय माहिती घ्या काही?
जळालेलं आम्हाला काय माहिती, आम्ही शेतकरी माणसं आहेत, आम्हाला काय माहिती जळाले का नाही जळाले ते.
तुम्ही त्यांच्याकडे काय विचारपूस केली नेमकी?
आमच्या इथं सापडणार म्हणून कुणबी प्रमाणपत्र सापडणार म्हणून आम्ही विचारपूस केली त्यांना.
बघ,
ते सापडत नाहीत तर म्हणले बघू दुसऱ्या वेळेस तिसऱ्या वेळेस काय येते येतील तशाप्रमाणे होऊन जाईल म्हणले.
मग
आज चाललो होतो आम्ही आपलं माघारी. आता
कुठल्याही प्रकारची नोंद येत नाही ते सरकारला काय सांगणार असणार तुमचं?
सरकारला सांगणे कृपा करून किंवा आमची आम्हाला नोंद करून द्यावा. आमच्या सोयऱ्या दायऱ्याला बाकीच्याला मिळाले, आम्ही मुंबईपर्यंत जाऊन आम्हाला काही सुद्धा मिळालेलं नाही. आम्ही आनंदात इथं आलो मिळण्यामुळं.
बीडच्या तहसीलमध्ये आलात, हजारे साहेब काय म्हणले? तहसीलदार हजारे म्हणून तिथं
साहेबाचं काय मला नाव माहित नाही, पण अर्ज दिला त्यांच्या पैशाने आम्ही आपलं परत निघालो आता.
तुम्हाला काय उत्तर दिलं त्यांनी?
त्यांनी उत्तर असं सांगितलं की वगैरे नंतर बघू, तुमचं तर इथं कायद्याचं ते कागदपत्राचं तर काय जुळणी झालेलं नाही, पण बघू म्हणले तुमचे काय जे एक दुसऱ्या टप्प्यात तिसऱ्या टप्प्यात असं काय होईल ती.
सगळे इथे वडीलधारी मंडळीत वय तुमचं खूप आहे, कारण सगळे तरुण इथे दिसत नाहीत, पण तुम्हाला आरक्षण कसं काय करत नाही? तुम्ही पुढे येत आहेत.
आमचे मुलाला त्रास झाला ना, 12वी 16वी शिकून सुद्धा घरी बसलेत आमचे. पैसे 2-2 2.5-2.5 एकर सुद्धा जमीन नाही. त्या कुटुंबाने आज हाय ही जाय ते शिकून पूर्वत करते का त्याची शिक्षणाचा खर्च आहे.
तुमचं काम धंदा सोडून तुम्ही आज एक दिवस इथं आलात, प्रशासन तुम्हाला सहकार्य करीत नाही का?
आणि तर काय बोललेलं नाही प्रशासन.
काय मागणी, काय नाव आहे तुमचं,
वशिष्ठ नानासाहेब कासे, रोईगाव, तालुका जिल्हा बीड.
कायसाठी आले तुम्ही इथं आज?
आम्ही ह्या ठिकाणी Kunbi Nondi सापडण्यासाठी आलेलो.
मग
आम्हाला काय तहसीलमध्ये गेलो तर साहेब म्हणले तुमच्या गावचं नावच नाही म्हणले.
काय कुठं गेलं नाव नेमकं तुमचं?
काय कुठं कागदपत्र जळाले 71-72 साली त्यात गेले का काय असं काय म्हणले.
मग आता
आता मला अर्ज दिला, म्हणलं दुसरून चौकशी करा, दुसऱ्या टप्प्यात आमच्या गावचं नाव काढा म्हणलं.
मग
आमचे सोयरे दायरे ह्यांना भेटले शेजारी गावचे, पण आम्हाला काय भेटलं नाही म्हणलं. ते म्हणले आम्ही चौकशी करू नंतर सांगू.
काय गळ्यामध्ये भविष्य आलं आहे, आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र प्रशासन सहकार्य करीत नाही का? कारण कागद जळाले, दप्तर जळाले, सापडू देऊ करू नुसते उत्तर दिले जातात तुम्हाला, पुढं काय हाती लागले का तुमच्या?
नाही, हाती तर काय नाही लागलेलं, त्याच्यामुळेच आज इथं आलतो. तर तहसीलदार साहेबाला भेटलो, त्यांना निवेदन दिलं की ज्यांना ज्या गावामध्ये नोंदी मिळाल्या नाहीत त्यांचं प्रशासनाने दखल घ्यावा.
काय मागणी एकंदरीत तुमची? कारण बच्चे भाऊन वारंवार सांगितलं अधिकारी सहकार्य करीत नाहीत, काम करीत नाहीत, वारंवार नुसते उत्तर दिले जातात, उडवडीत उत्तर दिले जातात. कसं सांगणार नाही एकंदरीत तुमचं? जरांगे पाटलाकडे तुम्ही तक्रार करणार का विषयावरती?
हा, जर नाहीच काय झालं तर त्यांना पण कळू की ह्याचं काहीतरी करा म्हणून, की ज्यांना मिळाले नाहीत त्या गावामध्ये नोंदी नाहीत त्यांचं काहीतरी झालंच पाहिजे ना.
कर्मचारी अधिकारी तुम्हाला काय सांगण्यात आलं नेमकी?
तहसीलदार साहेब म्हणले की 1971 मध्ये रेकॉर्ड त्याचं जळालेलं आहे. मग आता आज निवेदन दिलंय, बघू म्हणले काय टप्प्यामध्ये ते.
मग आता नोंदी वगैरे तुमच्या
आता काय शेवटी जरांगे पाटीलच.
एकंदरीत आपण बघू शकतोय हे संपूर्ण मराठा बांधव आहेत. आम्हाला कुणबी जात प्रमाणपत्र मिळावं, आम्हाला आरक्षण मिळावं या मागणीकरिता जे आमची लेकरं बाळ आहेत त्यांना शिक्षणात आरक्षण मिळावं, कारण आम्हाला दोन दोन अडीच अडीच एकर जमिनीत आम्ही जीवन जगायचं कसं, त्यामधून शिक्षणाला खर्च करायचा कसा, या मागणीसाठी मराठा समाजाचे जे बांधव आहेत बीडचे तहसील कार्यालयावरती आले. मात्र अधिकाऱ्याकडून कर्मचाऱ्याकडून त्यांना असं उत्तर देण्यात आलं की हे कागद जळालेले आहेत, कागद जळाले आहेत, बघू करू असे नुसते उडवाउडवीचे उत्तर दिले जातात, असा आरोप एकंदरीत मराठा बांधवाकडून करण्यात होतोय. काय मागणी एकंदरीत तुमची, काय काय मिळालं पाहिजे?
आमची मागणी एकच आहे की सध्या मराठा आरक्षणाचा विषय चालू आहे. आम्ही पूर्ण मुंबईला गेलो, अख्खं गाव 2 ट्रॅक्टर घेऊन, तिथून नंतर आलो तर साईडच्या गावाच्या कुणबी नोंदी सापडत चालल्यात. आम्ही वैयक्तिक रुई गव्हाण, तालुका जिल्हा बीड, तहसील कार्यालयामध्ये आलो. इथं आल्यानंतर उडवा उडवीचे उत्तर भेटायला लागले. इथं आल्यानंतर असा विषय चालू आहे, त्यांचा विषय एकच आहे की तिथून म्हणते भूमी अभिलेखला जावा, तिकडल्या ऑफिसला गेलं तिथं म्हणते 3 दिवस तुम्हाला काही सापडत नाही. परत आता हजारे साहेबाकडे अर्ज केलाय, हजारे साहेब म्हणते तुमचं लिगेली नाही, आणली गेली सध्या. आणि आमचा एकच विषय, आमच्या सरकारला एकच विनंती की सरकारने आमच्या गरीब माणसाची फसवणूक करू नाही आणि हेनसांड आमची करू नाही, एवढीच विनंती आहे राज्य सरकारला. आणि दुसरा विषय एकच आहे, तहसीलमध्ये कसलीही दखल घेत नाहीत.
काय बच्चू कडूंनी वारंवार अधिकाऱ्यांना झापलेला आहे, कर्मचाऱ्यांना झापलेला आहे, काम करीत नाहीत, याद्या लावित नाहीत, कसं काय तुम्हाला कसं वागणूक दिली जाते कर्मचाऱ्याला? कर्मचाऱ्याकडून
वागणूक म्हणजे इथं बिलकुल दखल कसलीही घेत नाहीत. कुणी सांगू द्या, राज्यमंत्र्यांनी सांगू द्या, मुख्यमंत्र्यांनी सांगू द्या, त्यांचं जे चालू आहे तेच चालू आहे. इथं कुणीही दखल घेत नाही, सर्वसामान्य माणसाची कुणीही दखल घेत नाही. आज दिवसभर झाला आम्ही बिगर अन्न पाण्याची इथं आलेलो, सगळी 2 ट्रॅक्टर घेऊन, 2 ट्रॅक्टर घेऊन आम्ही इथं आलेलो.
दोन ट्रॅक्टर भरून आले तुम्ही, मग आता
तर काय हे दखल घेत नाहीत, आम्हाला पुढचा मार्ग निवडायला लागेल काहीतरी.
काय तुमचा इशारा काय असणार आहे प्रशासनाचा?
आमचा विचार एकच असून आम्ही जरांगे पाटलाकडे आता याची नोंद करतो, जरांगे पाटलाशी कॉन्टॅक्ट करणार आहेत. पाटील जे म्हणते पाटलाला सांगणार आमच्या काय काय अडचणीत, ते पाटील जे सांगते ते आम्हाला मान्य असेल, आम्हाला ते आदेश मान्य.
पाटील सांगतील ते आदेश मान्य असेल. मुख्यमंत्र्यांना काय सांगणार असेल तुमचं, कारण वारंवार असं तुम्हाला हेळसांड केली जाते तुमची.
मुख्यमंत्र्यांना एकच सांगणं आहे आमचं, तुम्ही सांगता एक करता एक, खाली अधिकारी कसलीही दखल घेत नाहीत, कसलीही माहिती देत नाहीत, उडवाउडवीचे उत्तर देतात. मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे, हे खालचा जी कारभार चाललाय भोंगळा कारभार हा बंद करावा.
एकंदरीत बघू शकतो जो खाल्ला कारभार चाललाय तो बंद करावा, जो मराठा समाजाला न्याय आहे मनोज जरांगे पाटलाची जी मागणी आहे ती मान्य करावी आणि आमचं लवकरात लवकर जे कुणबी नोंदी संदर्भात दप्तर आहे ते सापडण्यात आम्हाला सहकार्य करावं अशी एकंदरीत मराठा बांधवांची मागणी आहे. मुंबई तकसाठी मी योगेश काशी, बीड.